Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पिंपरी येथील संगणक विभाग आणि क्विक हिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमाअंतर्गत श्री गणेश भाजी मार्केट भोसरी येथे सायबर सुरक्षा जागरूकता सत्राचे आयोजन करण्यात आले. महाविद्यालयातील विद्यार्थी अथर्व तांबे आणि गौरांग मराठे यांनी सर्व उपस्थित शेतकरी तसेच व्यापाऱ्यांना सध्या समाजात फोफावलेल्या अनेक सायबर गुन्ह्यांबद्दल माहिती देत त्यापासून कसे सुरक्षित राहावे हेही नमूद केले. चायनीज लोन ॲप फसवणूक, ऑनलाईन बेटिंग फसवणूक, सोशल मीडिया तसेच ऑनलाईन आर्थिक व्यवहारांसंबंधी कोणती दक्षता घ्यावी याची सखोल माहिती दिली. सायबर क्राईम घडल्यास कोणत्या सरकारी मध्या माध्यमावर तक्रार दाखल करावी व त्यात कोणती गोष्ट लक्षात घ्यावी हेही सर्व सहभागी जणांना समजले. या जागरूकता सत्रासाठी लाला अर्बन बँकचे संचालक श्री नितीन लोणारी आणि जय हिंद हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालिका सौभाग्यवती सविता लोणारी यांनी उपस्थित राहून सर्व सहभागी शेतकरी व व्यापाऱ्यांना मौल्यवान मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर, संस्थेचे अध्यक्ष doctor D Y Patil sir आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील सर यांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.